आमचे माननीय उद्धवजी हे नेहमी मी कर्जमाफी केली मी कर्जमाफी केली हे सांगत असतात म्हणून आपल्या फक्त नजरेस आणून देतो की महात्मा ज्योतिराव फुले ही कर्जमाफीची योजना त्यांनी घोषित केली होती त्यावेळी त्यांनी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची कर्जमाफी केली होती वीस हजार पाचशे कोटी रुपयाची त्याच्या तीन ती आधी आमच्याही सरकारने मी मुख्यमंत्री असताना आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी केली होती त्याच्यामध्ये अठरा हजार सातशे बासष्ट कोटी आणि नंतर एकोणीसशे कोटी अशी वीस हजार पाचशे कोटी रुपयाची तेमाही कर्जमाफी केली होती त्यामुळे उद्धवजींनी काहीतरी वेगळं केलं असं नाही आधीच्या सरकारने केलं होतं उलट उद्धवजींनी जे पन्नास हजार रुपये नियमित कर्ज धारकांना द्यायचं कबूल केलं होतं अडीच वर्षात फुटकी कवडी दिली नाही ती सगळी ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले त्यावेळी आम्ही जवळपास पाच हजार कोटी रुपये हे त्यावेळी दिले आणि मी हा आकडा याकरता सांगतो की आपण एक लक्षात ठेवा वीस हजार कोटी रुपयाचं त्यांनी त्या ते ठिकाणी कर्जमाफी केली आम्ही तर आता जे कम्पेन्सेशन देतो हो, ते अठरा हजार कोटीच आहे म्हणजे अठराही नेते खरडून गेलेल्या जमिनीचा विषय केला तर एकवीस हजार कोटीच आहे एकवीस हजार कोटी रुपयाचं तर थेट कंपेन्सेशन आम्ही देतो हो, त्यामुळे आम्ही कुठेही आमच्या घोषणेपासून दूर गेलेलो नाही पण आज कर्जमाफी करण्यापेक्षा थेट मदत करणं हे जास्त महत्वाचं आहे कारण कर्जमाफी केली तरी तो आपल्या जमिनीवर माती कुठनं आणणार आहे तो आपल्या पुढच्या हंगामामध्ये पैसे कुठनं आणणार आहे आणि म्हणून कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही कुठेही मागे आठलेलो नाही ती देखील आम्ही करू पण आज जी थेट मदत करणं हे गरजेचं आहे ती थेट मदत आता राज्य सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत